तर नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित. तर मी आज तुम्हाला घेऊन आलोय मिरजेमध्ये आणि मिरजेमधल्या केसरखाने यांच्या सुप्रसिद्ध Appa sweet होम मध्ये घेऊन आलोय मित्रांनो. हे एकोणीशे चौऱ्याण्णव पासून मिरजकरांच्या सेवेत आहे मित्रांनो आणि यांच्याकडे आता फेमस आहे ते Appa sweet यांचे समोसा आणि कचोरी. पण टेस्ट करून बघूया कसं लागतं.
వెన్న రాయిలా ఉన్న వాడిలోన దేవుడెవరికి తెలుసును నాకన్నా. సూసేకి అగ్గిరవ్వ మాదిరి ఉంటాడే నా సామే. మెత్తాని పత్తి పువ్వుల మరే సంటాడే నా సామే.
तर मित्रांनो, आता ही आपली डिश आलेली आहे, कचोरी आणि समोसा. तर चला टेस्ट करून बघूया कसं लागतंय. समोसा आणि कचोरी चव एक नंबर आहे मित्रांनो. यांची जी चटणी आहे ती खूप सिक्रेट आहे यांची मित्रांनो, त्याच्यामुळे थोडं आणि जरा एक नेक्स्ट लेवल चव होते. Appa sweet होम यांचा हा स्पेशल चहा आलाय. मस्त चहा चव आहे मित्रांनो आणि जरा रेग्युलर चहापेक्षा जरा वेगळा आहे. तुम्हाला चहा पिल्यावर नक्की कळेल. तर यांचा पत्ता आहे बालनाट्य गंधर्व लागून लगेच तुम्हाला दिसून येईल Appa sweet होम. आणि एकदा नक्की ट्राय करा, खूप छान आहे चव याची. आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.